आवाज माझं माका माहित आहे ना मामा. जरा पुढे, जरा पुढे, जरा पुढे.
पुढे
भेटली भेटली.
पुढे पुढे घाल पुढे. बाय गे डेंगू बघ एवढं. अरे नाही जरा पण जागा नाही. आता भरलं तर माकडा वरना खाली पडतील ओव्हरलोड. हे बघा. आणि आपला आता वाटप चालू आहे.
भरपूर भेटले रे.
बघ किती खेकडे भेटले, मरणाचे खेकडे भेटले. नमस्कार मित्र हो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे पहिल्यांदाच व्हाळामध्ये खेकडे पकडण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे प्रणीत, केतन, मन्या आणि अभय. तर सर्वांची ओळख तुम्हाला नक्कीच पुढे करून देईन. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ नक्कीच भन्नाट होणार आहे आणि तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा हक्काने. तर आता जाऊयात अभयच्या घरी आणि तिकडनंच आपण डायरेक्ट व्हाळामध्ये जाऊयात. तर नक्कीच तुम्हाला जे जे काय व्हिडिओमध्ये होणार आहे, कुर्ल्या, खेकडे आणि सावे कुर्ले हे तिन्ही शब्द एकच आहेत, तर सर्व तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये दिसेल. तर चला. तर इकडे आपलं केतन आहे, जुनो पार्टनर. केतन बघूया. हो बघा. आणि इकडं मने आहे, खतरनाक. अजून आपले दोघं जण पार्टनर येऊच आणि ते देखील तुमका नक्कीच दिसतील या व्हिडिओमध्ये. तर आता त्यांचीच वाट बघतो आपण आता. आणि आपले दोन सोबतीवाले आले आहेत, हे बघा इकडे अभय पण हा आणि प्रणित पण हा.
उघडो.
इले इल्या पहिला सुरुवात झालाय आपल्या. दाखव.
दाखव दाखव इकडे दाखव रे, थांब फुटू नको, व्हिडिओ दाखव.
हे बघा, अभयने एकदम भारी साईज पकडला ना.
थांब थांब
आणि इकडे प्रणित आहे हो बघा.
दाखव जा म्हणजे
तर इकडे ना केतनानं पण एक खेकडा पकडला नाही ब्रिज खाली.
ते साप आहे, साप आहे. ते साप आहे.
हा बघ,
वर म्हणे जा.
एक नंबर साईज आहे पण.
सोडून आणले आपण.
सांग नाही तर मग
दाखव
आणि अजून एक भेटली आपल्या इकडे.
बारकी लय छोटी आहे.
भेटले. पकड आता.
बॅटरी मारतोय.
अरे एवढी पिटलू सा.
दाखव बोले पाणी
पकड बाबा, पिल्लू.
आमच्याकडे पिशवी नव्हती, ते पिशवी घेऊन गेलो होतो मान्या आणि सगळे पिशवीत टाकतो khekade.
हा
कुर्ले गेलो आणि पिशवीत घरा होती, त्यामुळे ह्यो मान्या परत गेलो पिशवी आणण्यासाठी.
माका दाखवू नको.
यो फाटको
तुझी अंग फाटली. काय नको व्हिडिओ व्हिडिओ
अभय मार.
यो यो आमचा प्रणित आहे, त्याचा जॉंग बघा असा फाटलेला आहे.
आणि इकडे ना
कसा टाक
पेवूची प्रॅक्टिस चालू हा.
काय करतात असं जाऊन कुर्ली पकडतात जॉंग फाटले.
<laughs>
मला तर घेशील ना प्लीज, एकच विनंती, फक्त ह्या तुका खांद्यावर घेऊन येऊचा.
हा
हा भावाच माझं, माका माहित आहे ना मामा. <laughs> असं असं ठेव, पडत नको असं. चल मी तुझ्या बरोबर.
दाखव व्हिडिओ.
आम्ही हॅट्रिक पूर्ण हॅट्रिक पूर्ण.
आणि आपल्याकडे चरीत पहिलीच खेकडा भेटला चरीमध्ये, जे आपण पेवतो.
नीट तरी ठेव.
पोरावरची हा
अरे दाखव
त्यांना कुठला पोरावरची आधी.
फोटो त्या दाखव.
हे बघा चरीत आपला पहिला उद्घाटन झाला. आता पुढे बघूया <laughs> किती भेटतात.
माका उघडो नागडो ठेव. केतन थांब, केतन थांब, माझी थांब.
आणि आपल्याकडे एकाच ठिकाणी दोन भेटले तसं अभय म्हणता, बघूया.
ही बघ ही पळाली पळाली,
ती पळू दे, पळू दे, ती खय जायत नाही.
खय जायत नाही, हायचे पत्र्यात लपली आहे.
एक तर भेटली हा आणि एक इकडे पत्र्याच्या खाली गेली हा, बघूया.
सर्वेकडनं गेली.
झवड्या हे कुर्ले भरलेले होत माहित नाही म्हण्या.
वाळवले आहेत ना ते.
अरे दाखव, नीट दाखव. ये भिकार चोट
आता बघ अशी तू
आणि इकडे ना आपला शोध मोहीम चालू आहे.
दिसली
पळाली मेल्या.
नाही पळाली इकडे ना बाहेर येईल नसणार.
त्यांना पण बाहेर नाही इली. ही बघ ह्याच्यात बघ अभय ह्याच्यात ह्याच्यात.
थांब तरी.
हा टॉयलेट पंजा घेऊन आला.
एवढी एवढी वर काय जाय
खाली राहिली
काय हातान हातान उचलले ती का?
मी तुका बोललो होते.
आणि
मस्त
आणि दुसरी एक भेटलेली आहे
भेटलेले आहे.
थांब थांब थांब.
आपल्या.
राजकुमारी भवानी जाणे.
आम्ही ना इकडनं वरनं जातो, कारण है ना पाणी लय खोल आहे चरीत, त्याच्यामुळे ते दोघे जणच गेलेत, कारण ते भिजणार आहेत.
मी मस्त
आपल्या काही भिजूचं नाही हा.
मी पण भिजणारच नाही.
हे बघ खाली तिकडे उंच पाणी असल्यामुळे ना आपण तिघंजण वरनं आलोय. आणि इकडनं चलताना ना व्यवस्थित पायाखाली बघून पण चालूक लागता, कारण कधी कोण पायाखाली येत ना सांगू शकत नाही. त्याच्यामुळे पहिलं लक्ष पायाकडे ठेवू लागता, बाकी नंतर काय तर असतात पुढचा.
आणि देवाच्या कोंडीत पण प्रणितान पहिलाच उद्घाटन केला नाही. या बघा, हा काय आधी की पत्रित जमा केलं.
उतारला कोणा?
प्रणित तो प्रणित
अरे उतारला कोणा? मी पत्तेराच होय.
वय गड पकडलं. हा बघा, हा सात आठ किलोचा हा.
साडेतीन किलो.
हा बघा, देते का सोडून? दे का काय पकडत दे, मोठा झाला की आपल्याकडेच भेटत.
गेले आपले गेले आपली जिंदगी.
आणि ना प्रणिता एक खर्ची भेटली हा.
हात पुरा जमले नाही हा.
दोन्ही हातान पकड, एक बॅटरी का दे.
बॅटरी दिसली काय?
दिसली माका. थांब, खर्ची पकडता,
हात खाली नाही.
विश्वास नाही पण पकडता. पाय नको देव,
पकड.
नाही गेलो हा हात खाली. हे बघ, हे बघ, हे जा, हे जा.
पकड.
तुम्ही म्हणताय माका पकड, पण तुका ती भेटत नाही या. सोडू नको. अरे सोडलं कशा, मग हातात दिली होती ती,
गेले आई जाऊन. अरे धरलं होतं.
हा का मेलच.
अरे उलट फिरक झाला. होय दाखव
अशी सोडायची नाही.
माझी चड्डी आहे. हे मेल्या चांगली.
हा माहिता पण घेऊया गेली. अरे मेलच. तुझी बॅटरी किती नाही आणलं तू?
नाही आणलं ते.
हे दाखव, ये धर.
हे बघ, हे बोललो वाटतं. नाही, सगळं नाही वाटत.
धर,
हम्म हम्म हम्म.
हे हीच बॅटरी भारी आहे.
एक नंबर.
ही बघ, ही बघ, लवकर ये. हे पकड.
त्या खाता काहीतरी गर.
दगडात गेली.
होय.
हम्म
तुझा घर टाक माहीत लबलबीत.
लांब लचक.
या ती
ऐती बा, ऐती बा, ऐती बा.
आमका दिसता आहे ना.
आई थोडं पण पाणी जास्त.
नाही नाही, हात आहेत डूब.
डूब ना. घालवणार तो काय ना.
हा इकडनं पकड. हे बघ तिकडे गेल्या, त्या साईडला गेली या.
ही बघ, ही बघ, घालवला आहे ना.
हे बाहेर इली, बाहेर इली. नाही नाही, ते जा, काहीतरी खाता ती. हा इथे जा दगडीच्या आड. हा भेटली, भेटली.
चावली तर सोडून देत बघ, कोण म्हणणार पण नाही.
नाही घे श्वास.
एक साईडने गेली.
अरे नाही गेली या. बघ किती खाली मार.
बॅटरी नाही टाकू.
बॅटरी काय नाही, कोणी घालवली.
हा इथे जा. काय?
कुर्ली भेटली माझ्या हातात आता, पण एक साईडची भेटत नाही हा.
हा ना,
सोड सोड.
नको नको थांब, काढूया.
चावू दे, चावू दे, काढ वर.
हे प्रणित आहे, लवड्या लवकर ये.
खाली मार केतन, केतन मार.
माझी गरज लागली. हा मी
या.
रांड.
<laughs> जा जा.
तुका लय दिसत
हे बघ रे, तू पकडता बघ नाही मेरा.
काय रे
अरे दगड लागलो तर पाय.
माझ्या कानात काहीतरी गेला.
दाखव बघू.
बोटो फाटलो.
तुझ्या हातात डेंगू देते ना, तो पकडून ठेव. माझ्या हाताजवळ टाक.
हम्म.
लवडा पकडे डेंगो.
थांब मी सांगते तर करतो.
दगड पर तुझ्या.
हा मी परतो.
तू नको परतू, मी
ही काय
हे बघ, हे बघ उरली.
परत
हाताक चावणारा की नाही बघ.
चावणार की अभय आता बघत राहा.
थांब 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 थांब
दोन्ही साईडने डेंगे बाहेर इले.
अभय दोन्ही साईड डेंग बाहेर येतात.
थांब.
इकडे हात घाल, इकडे हात घाल, घाल हात घाल आता,
या साईडने हात घाल.
पकडतोय.
घाल हात, घाल हात
पुढे पुढे पुढे.
जरा पुढे, जरा पुढे, जरा पुढे. भेटली भेटली.
पुढे पुढे घाल, पुढे
हात काय घालतो?
इकडे घाल, इकडे हात, तिकडे नाही
दगडा ती
नाही नाही ते थांब दाखव.
नाही इकडे तू चुकीच्या तिकडे हात घालत.
हे बघ डेंगो बघ, डेंगो बघ. दाखव बॅटरी दाखव.
एकदम बॅटरी दाखव रे.
काय दाखवणार?
हाय बघ, हाय बघ, बघ डेंगे बघ, डेंगे बघ आहेत ते.
दोन्ही डेंगे एका हातात.
पुन्हा इथं लगेच झापटे मारा.
लवडा
होय माझा हात
पत्र्याखाली असा बसलेला.
गेली होय शे हयच असणार. इकडे तर नाही लिया.
तू हलवू नको पण थांब.
थांब, पाणी हलू नको.
पाठी गेली असा तो बिगुरली.
हे बघ
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
घे.
इली बघ तुझ्या माझ्याच
हय बघ, बघ गेली, बघ गेली, ह्या दगडी खाली गेली. हा हा हा, हे बघ वरती गेली.
ह्या
बेकार चोट.
पकडला पकडला,
नशीब आधी पकड अंदाजे हात घातला म्हणून.
मग सांगतोय तरी पण मरता. हे
बाबा माझा
चला ते
मस्त.
पेचली. तर आपल्याकडं एक नंबर साईज भेटली अजून एक पुढे बघ, एक नंबर.
एका जॉब वर पण
आणि अभयन पकडला नाही. अभय एक एक आज एकशे एक पकडता इल्यापासनं.
उद्या म्हणे म्हणे
आपलो पिशवी आलो बघ इकडे मनू हा,
दे.
कारण त्याकडे त्या कॉन्ट्रॅक्ट दिलेला अभयन स्पेशल.
माझी बॉडी पण दाखव जरा. फेमस आहे.
<laughs> अजून एक भेटलाय. वाळवलीच ना
हे बघा, हे प्रणीत हे ketankatkar पकडलेला आहे.
पाय देऊन.
तुमची स्टाईलच अशी आहे. पाय किंवा बॉट दाखवता नाही सांग.
हे बघा परत एकदा एक नंबर साईज हा. सध्या केतन फॉर्म मध्ये आहे आणि अभय.
दाखव कुर्ले बघ.
हे बघा भरपूर कुर्ले भेटले आपल्याला. अजून ते अर्धा सर आपण अर्धा सर चाललोय, अजून अर्ध जायचं बाकीच आहे. म्हणजे अजून अर्धी पिशवी आपली भरात.
पाणी भरपूर आहे.
बाबा
ह्याच्यात तुका भेटतील बघ सगळे आता कुर्ले.
मोठी आहे. हय हय कुर्लेले असतात, हय कुर्लेले असतात.
हा
आणि हे मोठे
हे तुझ्या मित्रा घे पनीर.
ये रे म्हणा.
मग दोन नंबर का
थांब पुन्हा.
होय ना, आपल्याला आता भरपूर कुर्ले भेटतील.
नर आहो नर.
मेला बाकीचे सगळे खालीच भेटले, ही आता एक भेटली बघ. ए
फणसाचो वास होता.
हे बघ ती बघ जा.
या थोडा थांब, मग थांब बोलतोय तुका लवड्या ना.
तुका दिसत नाही धवाडे, तुका दिसत नाही.
दर्शो
तुय फुटले तुझे असे कशा फुटले एवढ्या लवकर?
इधर म्हणे धर फुट.
चौकात चौकात.
ही बघ ही बघ दिसली का तुका? पकड का बघूया.
निळी चड्डी, काळी बॉडी. हो हो.
काय कर माहिती स्कॅन करून टाक.
थांब थांब दाखवते.
आणि आडच भेटला मोठा.
पण तो लक्षात नाही सांगते काय आता.
मी लवड्या एक साइडने जातोय, तुम्ही त्या साइडने येतात ना.
अरे बॅटरी मारला तुझे दिसतो का?
मी त्या साइडचं मारतच नाही हो.
पिसळू कशा?
बघा एक नंबर साईज हा, सगळ्यात जास्त सगळ्यात मोठी साईज आहे ही.
काहीतरी खायत होती बघ, बारक्या कुर्लेक मारून खाल्ला.
बारक्या कुर्लेक मारून खाल्ला.
पाठी मला
दाखव याकडे बॅटरी दाखव. हा बघ एक नंबर,
इकडे असो कर तो आणि हो काय हो असा फिरव. अरे असा फिरव. हा, मोठा आमेला मोठी साईज, बिग साईज.
एक नंबर पकडला, Big size. <laughs> ही ताकद लावून पेचताय बघा तो.
प्रणित बारकावाला बारकावाला पकडणे दाखव ना.
एक नंबर. अरे बाय गे डेंगू बघ एवढो.
अरे ह्या बघ, ह्या पकडा, ह्या बघ.
हे बघ हे बघ हे बघ
थांब थांब थांब. या घे या घे.
<laughs> मेला दिसत नाही.
ही बॅटरी
नाही, ह्या मोठा बघ असला.
बाबा सगळ्यात मोठा कुर्ला,
हा बघ असला एक
माझ्यावर
सगळ्यात मोठा
नंबर
मोठा नाही, माफ कर.
कुर्ला.
माझ्यावर मोठा नाही, माफ कर, माफ.
डेंगू. नाही तुझ्याशी मोठा आहे बघ डेंगू बघ केवढो हा.
हा बघ सावार.
बघ डेंगू केवढो हा.
अरे एक फोटो काढ ना.
हे थांब थांब, हे ते कसं हे करू नको, हे खु- हे खुटू नको माका आता.
नाही त्याका मी बांधणार. नको नको तुका नको.
हे गपरे आज थोडं पण पाणी लय रे.
मग असे बुड आता.
खतरनाक आहे, काय नाही.
हे बघ दिसला, हे बघ हे बघ हे बघ.
आणि हा, दाखवते बघ.
हा, बुड, श्वास घे नी बुड.
वेल गाडी वेल.
हे धर म्हणाले, या घेऊन जा, धर. अ, धर पायाखाली या का धर.
<laughs> पकडला बाबा, पकडला पकडला.
धर पायाखाली या का धर. माझ्या पायाखाली अजून या का धर.
ए खुटते का केतन? देवाजवळचा घेऊ नको ता. ए खुटून टाक केतन.
केतन त्या मोठ्या कुर्लेक बांधता, म्हणजे ऑलमोस्ट बांधून मोकळा गेला. तो म्हणजे मला घरी घरा नेवचा, जसा हा तसाच न फुटता.
ए ए, ए, बॅटरी दाखव.
हा बघा
बॅटरीत पाणी गेला.
एक फोटो एक मस्त पकडला ना. अजून एक दाखव प्रणीत,
थांब एक मिनिट थांब, मी जात.
एक नंबर साईज. बहुतेक आपल्या सगळे मोठेच भेटले आहेत.
भात बीत खातात हे, माहिती आहे ना?
हम्म पिशवी पूर्ण भरली हा, दाखव म्हणे. पिशवी पॅक झाली आहे, म्हणजे जागाच नाही, जरा पण जागा नाही. आता भरलं तर माकडा वरना खाली पडतील, ओव्हरलोड. हे बघा पॅक झाली पूर्ण पिशवी पॅक. सगळे मोठे साईज भेटले हा. सांभाळून सांभाळून कंटाळलो म्हणे. हे बघा एक पकडला लगेच. झटपट काम चालू आहे आपलं. केवढा बऱ्यापैकी हा. सावकाश तुझ्या मालक सांभाळ.
मला सांभाळून घ्यायचा.
केतन एवढा.
आणि आपण इलो वज्रापर्यंत. इकडेच आपण शेवट करतोय, ह्याच्या पुढे काय जात नाही आपण. आता डायरेक्ट रिटर्न घरी जाऊयात.
पडतं भेटत ना.
बस झाला, कारण आपली पिशवी तर पूर्ण संपली आहे. ए बघ सोडला. हा तू तर सोड फक्त तिकडचा कुर्ला पकडला. थांब इलो. आपण ना आता वज्रावर येऊन बसलो. बघा इकडे माने हा. आणि आता आपण घरी जातोय, कारण एवढाच बस झाला. याच्या पुढे काय जात नाही, कारण पिशवी पण आपली भरली आहे पूर्ण. होय ना मान्या, पिशवी दाखव. हे बघ पूर्ण भरली आहे पिशवी आपली. त्याच्यामुळे आता आपण घरी जातो रिटर्न. <laughs> आणि आपला आता वाटप चालू आहे.
भरपूर भेटले रे.
बघ किती खेकडे भेटले, मरणाचे खेकडे भेटलेत.
ही काढायची. ही पण ही पण टाकू.
कायच मेलं त्यांका. <laughs>
हो ही मायनस करून टाक याचे चार.
मरणाचे खेकडे भेटलेत.
दहा केलं अख्खे तूच घेऊन जा घरी. माका दे फक्त. अरे कुर्ले काढ सगळे पहिले, पाठी पुढे बघू नको, सगळे काढ एक साथ.
केतन मोठे मोठे काढ, छोटे छोटे वेगळे.
मोठे मोठे कसे पहिले काढ सगळे,
एक साईड का ठेव.
सगळे काढ पहिले.
वाळू येतात.
यंदा कुळ कुर्ले भरपूर होते.
के केतनाचो बैल भाऊ.
पण का खाऊ नको.
फिश टँक येणार जात नाही ना.
गोल घेऊया भांडा. आधी पहिलं टपात ठेव. भात बीत खातात ते, सवय झाली ना एकदा.
खाता आता.
काय पकडला नसता तर फोडीन टाकी चा.
केतन खाणार आता ते.
ह पकडला तर फोडून टाकीत नाही हात बीत.
केतनाचो बैल मग मेले डेंगूच बघ एवढं येतो बो.
टा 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 टा.
तर आता आपण आलोय घरी. हे बघा पाटी, आणि आपण रस्त्यावरच वाटणी केलो कुर्ल्यांची, साव्या कुर्ल्यांची. तर प्रत्येकाची वाटणी म्हणजे मन्याक तर नको होते, प्रणिताक पण नको होते, तर केतन, मी आणि अभय तिघांचंच घेतलो. नाही म्हटलं तरी किती इले रे वाटणी आपल्या?
दादा इले असते.
दहा किंवा बारा, दहा बारा इले असतील प्रत्येकाच्या वाटणीक, म्हणजे बऱ्यापैकी भेटली आपल्या आज.
चल आता माझ्यासोबत.
तर उद्या मस्तपैकी करूयात khekade, सावे khekade. आणि जमलंच तर मग khekade कशा प्रकारे केले जातात त्याचा देखील व्हिडिओ जमलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
या तू घे कुर्ली घेतो कुर्ली टाकल्या ह्याच्यात. या बी
वर वर टाक.
तर व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.